Vaishnavi Hagwane प्रकरणात अडचणीत सापडलेल्या हगवणे कुटुंबाचा आणखी एक कारनामा उघडकीस आलेला आहे. राजेंद्र हगवणेंच्या पुतळ्यानं चित्रपट क्षेत्रामध्ये पैसा गुंतवून नंतर दिग्दर्शकाची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय. संतोष हगवणेंनी खुर्ची नावाच्या मराठी चित्रपटाची निर्मिती केली. या चित्रपटाचे दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील हे आहेत आणि त्यांनी हगवणेंवर लाखो रुपये थकवल्याचा आरोप केलाय. तसंच हगवणेंकडून जीवे मारण्याच्या धमक्या मिळत असल्याची तक्रार देखील अविनाश पाटील यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पुणे पोलीस आयुक्तांकडे केलेली आहे. दरम्यान याबाबत दिग्दर्शक अविनाश पाटलांसोबत चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
वैष्णवी हुंडाबळी केसच्या निमित्तानं हगवणे कुटुंबाचे अनेक कारनामे समोर येत आहेत. त्यातलाच आणखीन एक कारनामा आपल्या समोर आलाय. हे दिग्दर्शक आहेत अविनाश खोसरे पाटील, यांनी संतोष हगवणे म्हणजे राजेंद्र हगवणेचे पुतणे आहेत, त्यांच्यासोबत सिनेमा केला होता, त्यात तुमची फसवणूक झाली असा तुमचा आरोप आहे. नेमका काय आरोप आहे?
आता ऑलरेडी तो चित्रपट झाल्यानंतर ना ज्या गोष्टी उघडकीस आल्या की बाबा त्यांचं जे पहिलं रूप होतं आणि जे नंतर आलेलं रूप होतं त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक निघाला.
म्हणजे काय तुमचं करार काय ठरला होता?
आणि करार म्हणजे चित्रपट दिग्दर्शन पूर्णपणे मी करणार आणि जोपर्यंत हा चित्रपट रिलीज होत नाही तोपर्यंत मी दुसरा चित्रपट घेऊ शकत नाही. तसं काय असेल तर ते प्रोडक्शनला कळवावं. आणि चित्रपट झाल्यानंतर ना वेगवेगळे गोष्टी तयार झाले की बाबा आता चित्रपट हिट आहे. चित्रपटादरम्यान आपले जे आर्टिस्ट आहेत,
टक्केवारी काय ठरलं होतं तुमचं, मानधनाचं काय ठरलं होतं?
मी 12% म्हणलं होतं, पण ते बोलले होते की बाबा तुला 15% तरी देतो आम्ही, तुझं काम आणि असं तसं बघून त्यांनी स्वतःहून 15% बोलले होते. बट मी माझं एवढं पैशाला कधी जाणार नाही.
त्यातले किती मिळाले तुम्हाला?
मला पैशाचं नाव क्रेडिटच काढून घेतलं म्हणलं. आता दिग्दर्शक म्हणून जे पर्सेंटेज मला द्यायचे होते, जर तिथं नावच नाही दिग्दर्शक म्हणून तर तिथं पर्सेंटेजचा प्रश्नच येत नाही ना. आणि हा, अजिबात नाही.
म्हणजे तुम्हाला एक पैसा मिळाला नाही.
उलट मी लोकांकडनं घेतलेले पैसे सुद्धा त्यांना भेटलेले नाही आहेत परत. त्रास तर पार घरापर्यंत यायची त्यांनी हिंमत केलेली, माणसं पाठवली समजवण्यासाठी, समजवण्यात सुद्धा धमक्या होत्या. असं तसं नाही तेव्हा त्या लोकांचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती नाही आहे ते लोक. आणि ते सुद्धा मी घरातलं सुद्धा रेकॉर्ड केलेलं आहे. जो व्यक्ती आला होता त्याचा मी गपचूप तिथंच कॅमेरा चालू करून ठेवला होता, जेणेकरून ते सुद्धा माझ्याकडे पुरावा म्हणून राहील भविष्याच्या दृष्टीने. आणि आज ते सगळे पुरावे मी इथं मांडलेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळे, Chandrakant Phunde, Zee Media, Pune.
Zee 24 Taas.